रायगडावर छत्रपती शिवरायांचा तीनशे चोपन्नावा पुण्यतिथी अभिवादन सोहळा अत्यंत दिमाखात पार पडला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, छत्रपती उदयनराजे भोसले यांसारख्या दिग्गजांच्या उपस्थितीने या प्रसंगाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. शिंदेशाही पगडी आणि कवड्यांच्या माळेने अमित शाह यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. शिवरायांचे सेवक म्हणून केंद्रीय मंत्री अमित शाह रायगडावर आले आहेत. अमित शाह हे भारताचे कणखर कर्मठ गृहमंत्री आहेत. मराठा इतिहासाचे संशोधक म्हणून अमित शाह रायगडावर आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर तुम्ही आम्ही इथे कोणीच दिसले नसते. महाराजांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकलून दिले पाहिजे, असेही फडणवीस म्हणाले.
या परकीय आक्रमकांचं राज्य कधीच संपणार नाही. एक अंधकार तयार झाला होता, कधीच पहाट होणार नाही असं वाटत होतं. त्यावेळी आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांसारखा एक तेजस्वी सूर्य उगवला आणि त्या सूर्याने आपल्याला स्वराज्याची पहाट दाखवली. अरे छत्रपती नसते तर तुम्ही आम्ही कोणीच या ठिकाणी नसतो आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहेत. त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे या ठिकाणी स्वातंत्र्यात आहोत, देव देश आणि धर्माचं कार्य करू शकतो आहोत. आमच्यातलं ते तेज जागृत करण्याचं काम छत्रपतींनी केलं. आणि एवढंच नाही तर हे करत असताना छत्रपतींनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांच्यामध्ये विजिगीषु वृत्ती तयार केली, त्यांच्यातलं तेज प्रज्वलित केलं, त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं आणि त्या सामान्य मावळ्यांना त्या ठिकाणी वीरांमध्ये परिवर्तित करून या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणूनच हा जो काही आपला भगवा झेंडा आहे हा छत्रपतींमुळेच नंतरच्या काळामध्ये दिल्लीपासनं अटकेपर्यंत लागला आणि संपूर्ण भारतावर भगव्याचा अंमल आला, तो केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांमुळे आला. आणि म्हणूनच आज या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या उदयन महाराजांनी काही मागण्या देखील या ठिकाणी केलेल्या आहेत. महाराजांची आमची चर्चाही झालेली आहे. त्या संदर्भात जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत, कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू.